ऐ तर मी ते माहिती टरबूज पाहिजे काय ते टरबूज आहे.
घे ना.
हो वेल आहे त्याला अजून नाही का?
घे तसंच.
घे वेला सगळं.
आ, भाऊ, तू कुठं आली मागून?
ऋषांगला टरबूज सापडले.
वॉटरमेलन.
वॉटर मेलन किती सापडले पिलू?
आम तिकडे गेले पण.
किती सापडले watermelon?
One two three four four
Four four watermelon सापडले.
one two three four. मग हे
घाला पिशवीत आता. पिशवी कुठे आहे?
तिकडं
तर या शेतामध्ये अगोदर टरबूजचं वाडी होती ना, तर काही काही अशी वेल राहिलेली होती, तर त्याला पुन्हा टरबूज आले.
आण मग.
आणि आता इथं लावली पपई. तर आज आम्ही आलेलो आहोत बहुरायाच्या शेतामध्ये चक्कर मारायला. कांदे लागवड झाली बाईची त्यांची, एवढे असे कांदे लावलेत.
दोघं जण दोन घेते हातात.
ए घ्या ना हे टरबूज. ऋषांगने तर बघ माझ्या हातात हेच दिलं, सँडेल आहे का?
ते आणतात दोघं जण दोन घेते.
सँडल दिले माझ्या हातात त्यांनी. पायात घाल ना, काटे घुसतेन.
आणा तिथून आणा ते दोघं जण दोन.
धार पायात घाल चप्पल.
मी आणतो मागून. थांब ना, इथं ठेवून. अय, थांबा.
चल.
घालून तर देत नाही.
आज ऋषांगला लय आठवण आली होती प्राजू मावशीची. बॅडमिंटन खेळ घेऊन आला तिच्याबरोबर खेळायला.
दी इकडं, दी, दी चल.
झेंडू बघ ना.
आणि त्याला आहे ना टरबूज पण खायचे होते.
झेंडू.
हा झेंडूची फुलं लय भारी आलेत ग.
झेंडू.
याला काय म्हणते? याला काय म्हणते याला?
मारीगोल्ड, मारीगोल्ड.
आ बापरे, खरंच मारीगोल्ड म्हणते ना झेंडूला? मलाच नव्हतं माहिती अजून बरं का, चक्क खरंच शपथ नव्हतं माहिती मला. याला मारीगोल्ड म्हणते. ऋषांगने शिकवलं मला.
खालीच पडते नुसतं. थांब, टाकलं. सोड, सोड ना, सोड.
दोनच टरबूज बसलेत त्याच्यात. ओ वेला सगळं.
त्याचा वेळ तोड ना.
आता हातात घेऊ काही पिशवी तुटन.
घे मग, घे आता. मी नाही घेतला मी.
तो टरबूजच न्यायला आलाय. आता पेरू शोधावं लागते.
वार वा चल, वारे वा चल भाऊ.
पेरू पेरू शोधा.
कोण
नको, ते छोट्या याच्यात टाक आणि मोठ्या हातात घे.
नाही, मी घेतो.
छोट्या याच्यात टाक ना.
जाऊ दे, मोरू दे, घेतो मी.
त्याच्याकडे
चला आता पेरू शोधू.
चलो
आता काय काय खाता उद्या सकाळी खा काही.
इसको बाहर होने अक्का या बघ दिशे जुगाड, अक्का दिशे जुगाड.
पेरूचे लाल पेरूचे तर इकडे पेरू नाही सापडे का? बरं का? लाल पेरू आहे ना, आता उद्या तोडावं. आज कुठं?
तू चालू ठेवलाय ऋषांक तो व्हिडिओ, काय बोबड फोबड बोललेलं बंद करते परत.
चालू आहे का? नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका छोट्याशा व्लॉगमध्ये.
इकडे तसंच पडलाय बघ इकडे.
तर आज ऋषांग आणि मी आलेलो आहोत इकडं भाऊबाबाच्या मळ्यामध्ये.
डायरेक्ट लाईन गेली.
आणि ऋषांगला ऋषांगला ऋषांगने काय केलं आज आहे ना, आपले व्हिडिओ पाहत होता टी व्हीवर. तर त्यामध्ये इथं भाऊबाबाच्या मळ्यातला टरबूजचा व्हिडिओ आला. तर तो व्हिडिओ ते पाहता पाहता लगेच म्हणला, नाही नाही मला आज टरबूजच खायचं अक्का, चल भाऊबाबाच्या मळ्यात जाऊ आपण, चल टरबूज खायचं. तर आम्ही आलो त्याच्या नाद मोडायला, तर त्या खरंच टरबूज सापडले शेतामध्ये. तर एवढे असे टरबूज शेतामध्ये सापडले खरंच. दोन चार वेल होते, तर वेलला टरबूज सापडले. आणि ऋषांगला आज प्राजू मावशी बरोबर पण बॅडमिंटन खेळायचं होतं, तर आता दोघं बॅडमिंटन खेळतात. ख्रिसमस आहे आणि मुलांना ख्रिसमसची सुट्टी आहे आणि सर्व सबस्क्रायबर बंधूंना भगिनींना ख्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना मेरी ख्रिसमस. वाव. तर इथं प्राजू मावशीला विशेष त्याने दमू दमू घेतलं. फुल पण तिलाच आणायला लावायचा बॅडमिंटनचं, जवळजवळ पडलेलं असलं तर तो आणायचा. आणि मला पण बॅड बॅडमिंटन त्यांनी खेळायला लावलं. मला काय एवढं जमत नाही, पण रविवारच्या दिवशी किंवा सुट्टीच्या दिवशी मुलं इतका खेळण्याचा आनंद घेतात. ह्या मामाला आणि प्राजू मावशीला आठ पंधरा दिवसातून ऋषांक त्यांच्याकडं, ऋग्वेद ऋषांक गेले नाही ना तर ते फोन करतात, त्यांनाही त्यांची खूप आठवण येते. मग हे असं एकदा त्यांच्याबरोबर खेळलं ना ते पण मोकळे होतात, कारण त्यांना पण खूप अभ्यास असतो, काही ना काही कामं असतात.
आउट झालं, आउट झालं, आउट झालं.
तर भाऊरायाने संध्याकाळच्या वेळी स्पेशल अशी जोगेश्वरी मिसळ आणली होती. तर आम्हाला घरीच जायचं आहे, पण मग आता जेवण करून आम्ही घरी जाणार आहोत. तर खूप सुंदर अशी ही मिसळ असते, खास अशी मिसळ असते.
ए चल तुला देते जेवायला. मुक मुक.
लय लवकर आले तुम्ही.
अहो आम्ही ना गेलो, चौकात फिरलो मस्त
हा.
आणि जेवलो. पण आमच्या मानाने लय वेळ थांबलो तसं नाही का?
मान म्हणलं तुम्ही उशीर येता, बोबाप म्हणे मग तुम्हाला काय आणू? म्हणलं आण मिसळ. मग घोडगाव जाऊन मिसळ आणली. हे बघ ऋषांक, ए ऋषांकला घाल. हा, के I T काय?
K I T
आज आमच्या पिल्लूचा होमवर्क राहिला. आज भाऊबाबाच्या घरी गेलो होतो आम्ही, खेळलो भरपूर आहे का नाही बॅडमिंटन. हां, तर आज होमवर्क राहिला. तर ते पाहता घड्याळात वाजलेत आठ आणि आत्ता शिकाता पाटील लागलेत आमचे होमवर्क करायला. तर सांग बरं एकदा आपल्या सबस्क्रायबरांना नेमकं काय आहे ही. थांब, हे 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 काय सांग.
K I T K I Beat eat feet H H Hit kit beat sit.
feet hit. अरे वा, गुड बॉय, हुशार पिल्लू येले आमचं. गादीवरच बसले आता अभ्यासाला आहे ना पिल्लू?
या काय झाली.
थंडी पण नाही आता. हा, एक वेळ झाली आता, घेते दोनच वेळी राहिले आता.
हा आज भाऊ काय?
याच्यात पण आहे का? अरे बाप. आणि मग कालची सुट्टी अशीच गेली, आजची सुट्टी अशीच.
हे बघ, हे बघ, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirty.
ऐशो, आता ते पटकन दोन ओळी लिहून घे,
अरे हंड्रेड पर्यंत लिहायचंय.
लिहून घ्या.